नमस्कार. तर आज आपण उपवासाची खीर बघणार आहोत आणि तीही इतकी पौष्टिक आहे. भरपूर ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, दूध टाकायचं आहे, खूप छान एनर्जी देऊन जाणारी ही खीर आहे. आपल्याला तिखट साबुदाणा भगर जर खायचा कंटाळा आलेला असेल तर नक्कीच अशा पद्धतीने खीर करून खावी. आता 9 दिवसाचे उपवास आहेत तर दिवसातून एकदा तरी वाटीभर खीर ही नक्की प्यावी. तर इथे मी छान रताळे घेतलेले आहेत, त्यामधले आपण 2 रताळे घेऊयात. स्वच्छ रताळे धुवून घेतलेले आहेत आणि आता त्याची सालं काढून घेऊयात. सालासकट जरी किसून घेतली तरी पण खूप छान, खूप पौष्टिक ही खीर होणार आहे. अशाच नवनवीन उपवासाच्या आता 9 दिवस रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण भगरीची भाकरी भरपूर अशा रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे. एडिटिंग चालू आहे ह्या व्हिडिओची सुद्धा. तर आपण हे छान रताळ्याचे किस आहे तो किसून घेऊयात. आणि ही खीर आहे ती झटपट करायची आहे, असं रताळ्याचा किस करून ठेवायचा नाहीये आणि पाण्यात पण बिलकुल टाकायचा नाहीये. तर इथे मी पातेल्यात तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामध्येच काजू टाकूयात, बदाम टाकूयात आणि मनुके टाकून घेऊयात. एक 5-6 सेकंद फक्त आपण हे परतून घेणार आहोत तुपामध्ये, त्यामध्येच आपण रताळ्याचा किस टाकून घेऊयात. तर हे रताळ्याचा किस जो आहे तो पाण्यात बिलकुल टाकायचा नाहीये, छान पटकन किसून घ्यायचा आहे आणि पटकन तुपावर परतून घ्यायचा आहे.
1-2 मिनिटं असं शांत उभं राहा आणि पहा आपल्या शरीरात काय काय होतंय ते.
ह्यामध्येच अर्धा लिटर साई सकट आपण दूध टाकलेलं आहे. दूध जर गरम उकळवून टाकलं तर आपली खीर जास्तीत जास्त लवकर होईल, एक 2-3 मिनिटामध्येच आपली खीर होईल. जर तुम्ही थंड टाकलं तर तुम्हाला 5 मिनिटं उकळी येऊस तर आपल्याला हे थांबायचं आहे. ही खीर जास्त शिजवायची गरज नाहीये, फक्त दुधाला उकळी आणायची आहे. बाकी रताळं आपलं खूप लवकर शिजतं, त्याच्यामुळं तुम्ही जर 10-15 मिनिटं जर ही खीर शिजवत बसाल तर ती छान लागणार नाही. फक्त 4 ते 5 मिनिटं फक्त दुधाला उकळी आणायची आहे आणि आपली ही खीर रेडी आहे. ह्यामध्येच मी विलायची पावडर टाकलेली आहे. आणि जर उपवासाला तुम्ही जर इसेन्स वगैरे जर तुम्हाला जर आवडत असेल खायचा तर ह्यामध्येच तुम्ही रसमलाई इसेन्सही टाकू शकता किंवा मग खवा असेल तुमच्याकडं थोडासा तर खवाही टाकू शकता. ह्यामध्येच मी एक वाटी, अंदाजे 1 वाटी आहे साखर टाकलेली आहे. तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही गोड ही खीर करा.
नाही मग काय करा, आता दुखतायत का?
छान आपण हलवून घेऊयात आणि ही आपली खीर आहे ती रेडी आहे.
जास्त वेळ दुखत राहिले तर मग गुडघे अवलंबू नका.
पण थोडा वेळ जर चुकले तर करा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छान नवीन तिखट, गोड, आंबट अशा रेसिपींसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
दंड मंड सगळं करून येते. बरोबर.